हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी स्वागत करत आहे तुमचं माझ्या अजून एका छानशा व्हिडिओमध्ये. तर आता ह्यापुढे आपले लॉंग व्हिडिओसुद्धा येणार आहेत, ते देखील मी चॅनलवर टाकणार आहे लॉंग व्हिडिओ. तर जसं तुम्ही शॉर्ट्सला प्रतिसाद देताय, छान छान कमेंट्स करताय, तसंच तुम्ही लॉंगलासुद्धा छान छान कमेंट्स करा, प्रतिसाद द्या. आणि आपले आठवड्यातून आत्ता तरी तीन दिवस व्लॉग येतील आणि ते कोणत्या दिवसामध्ये येतील ते मी पोस्ट करून नक्कीच तुमच्याशी शेअर करेल. पण मी आता ठरवले की आठवड्यातून कमीत कमी तीन दिवस तरी लॉंग व्हिडिओ आहे ते जे आपल्या चॅनलवर मी टाकण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मी आता छान अशी रेडी झाली आहे आणि मी निघाली आहे बाहेर आणि बाहेर मी कोणाला तरी भेटण्यासाठी चालली आहे. तर कोणाला भेटायला चालली आहे हे तुम्हाला पुढं ब्लॉग बघितल्याच्या नंतर नक्की समजणार आहे. खूप छान व्यक्तिमत्व आहे आणि ते मी तुमच्याशी आता पुढं व्हिडिओमध्ये शेअर करेल की मी कुठं चालली आहे आणि कोणाला भेटायला चालली आहे. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता मी जिकडं चालली आहे तिकडं तुम्हाला सुद्धा घेऊन जाते आणि मी कुठं भेटाय कोणाला भेटायला चालली आहे हे तुम्हाला ब्लॉग बघितल्या पुढे समजेलच. चला तर मग.
तर आता निघालो आहे बाहेर. कुठं जाणार आहेत, कुठ कोणाला भेटणार आहे ते पुढं व्लॉग बघितल्याच्या नंतर नक्की समजन. आपले लाँग व्हिडिओ आता मी स्टार्ट केले आहे. आठवड्यातून तीन दिवस तरी लाँग व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करणार आहे. बाहेर जाताना छत्री आणि हेल्मेट, हेल्मेट आपल्या सेफ्टीसाठी इम्पॉर्टंट असतं, तर ते एक दिलं त्यांच्याकडं. त्याच्यानंतर एक स्वीटहोमचं दुकान आलं, तिथे स्वीट घ्यायला थांबलो, कारण कोणाच्याही घरी जाताना आपण पहिल्यांदा काहीतरी छान असं स्वीट नेलंच पाहिजे, म्हणून इथं स्वीट घेण्यासाठी थांबले. तर स्वराजचं इथं चाललं होतं, मी हे घेऊ का ते घेऊ, त्याची गडबड कायमच चालू असते कुठेही गेल्याच्या नंतर. छान असं स्वीट घेतलं, तिथून पुढं बाहेर आलो आणि आता जायचं होतं एका छान अशा पर्सनॅलिटीला, व्यक्तिमत्वाला भेटायला, जे मला भेटणं हे माझं एक ड्रीम होतं. सो आता मी तिच्या घरी आली आहे. कोणाच्या घरी आली आहे थोडंसं क्ल्यू काही जणांना भेटला देखील असेल बघितल्याच्या नंतर. तर मी आली आहे कोल्हापूरची सून नम्रता हिच्या घरी, कारण ही जवळच होती माझ्या घरापासून. तर मी तिला कॉन्टॅक्ट वगैरे करून, मॅसेज वगैरे करून तिला तिच्याबरोबर भेटायची डे भेटण्याचा टाईम वगैरे फिक्स केला, तिला भेटायला गेले. आणि ती भेटल्यावर मला एक म्हणजे खूप म्हणजे इतका आनंद झाला की तो आनंद मी शब्दात व्यक्त करू शकत नाही आहे. तो आनंद तुम्हाला कदाचित माझ्या चेहऱ्यावर दिसतच असेल. आणि ती इतकी मनमोकळेपणा स्वभावाची आहे की तिने जेव्हा बोलायला स्टार्ट केलं, तिने कुठेही असं जाणून दिलं नाही. आम्ही दोघी असं बोलत अशा गप्पा मारत होतो जसं काय आम्ही याच्या अगोदर एकमेकींना ओळखतोय, बोलतोय आम्ही नेहमी.
आणि पहिल्यांदाच माझी ही भेट होती तिच्याबरोबर. ती खरं तर पुण्यामध्ये राहत होती, पण भेट काही कारणास्तव झाली नाही आमच्या दोघींची, कारण तिचं शेड्यूल हे खूप जास्त बिझी असतं. पुणे ते नाशिक, नाशिक ते पुणे असं सारखं अपडाऊन तिचं चालू असतं. आणि खरंच खूप स्ट्रगल करते तिच्या आयुष्यामध्ये. ती तर इथपर्यंत कशी पोहोचली, काय स्ट्रगल तिने केला, तिची जर्नी मला ती थोडक्यात इथं सांगत होती. आणि मला खरंच खूप कौतुक वाटतं तिचं, कारण ती एवढ्या कमी एजमध्ये ती एवढं स्ट्रगल करते. कारण आम्ही येण्या अगोदरही तिचं एक शूट होतं, ते शूट तिने पटकनी कंप्लीट केलं, फ्री झाली आणि ती लगेच बाहेर आली आतून. आणि तिने जे गप्पा मारायला चालू केल्या ना, की असं वाटलंच नाही की मी नम्रताला म्हणजे बोलतीये, कारण ती एक व्लॉगर तर मोठी आहेच, पण तिच्या चेहऱ्यावर, तिच्या बोलण्यातून कुठेच असं तिला कुठं म्हणजे एक असतं ना की मी मोठी व्लॉगर आहे, असं एक घमंड, एक इगो वगैरे असतो ना, तो तिच्यामध्ये कुठंच मला जाणवला नाही. तिने एका सेकंदातच मला इतकं कम्फर्टेबल करून टाकलं की आम्ही खूप जुन्या मैत्रिणी आहोत, आमची खूप अगोदरपासून ओळख आहे. इतकं कम्फर्टेबल इतकं कम्फर्टेबली आम्ही दोघीजणी बोलत होतो आणि आमच्या गप्पा इतक्या छान रंगल्या. आणि मिस्टर पण सोबत होते आणि त्याच्यामुळं काय म्हणजे लवकर घरी जाण्याचं वगैरे काही टेन्शनच नव्हतं. आणि छान वाटलं तिला भेटून. आणि ती इथपर्यंत कशी काय पोचली हे मला तिच्या स्वभावातून कळालं, कारण ती जशी आहे तसं तिने स्वतःला व्लॉगमध्ये प्रेझेंट केलं आहे. आणि तिची आयडेंटिटी खरंच खूप छान आहे. ती जशी आहे तशी ती व्लॉगमध्ये बोलते, दाखवते, त्याच्यामुळं तिचे एवढे म्हणजे छान फॉलोअर्स वगैरे आहेत हे मला तिच्याकडं तिच्याबरोबर बोलूनच समजलं. बाहेर हॉलमध्ये गप्पा मारून झाल्याच्यानंतर तिने आमच्यासाठी चहा वगैरे ठेवला आणि मग आम्ही दोघीजणी तिच्या किचनमध्ये वगैरे गप्पा मारत बसलो. खरं तर पाय निघत नव्हता, पण तिला देखील बाहेर जायचं होतं आणि आता तिचा शेवटचा पुण्यातला दिवस होता तो, तिला नाशिकला जायचं होतं. त्या अगोदर तिला संध्याकाळी बड्डेला देखील जायचं होतं. मग तिने चहा वगैरे ठेवला. छान आमच्या अशी इथं गप्पा वगैरे चालू होत्या. आणि हा व्लॉग तुम्हाला नक्कीच आवडणार आहात, कारण हा हिला तुम्ही कोल्हापूरची सून नम्रता हिचे व्लॉग्स तुम्ही बघत असाल आणि खूप छान आहे. छान छान कमेंट देखील तिला करत जा, सपोर्ट देखील करत जा. आणि माझ्याही चॅनलला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. अशाच छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येण्याचा प्रयत्न नक्कीच करेल. आणि मस्त इथं चहा वगैरे झाला होता आणि तिने मला चहा दिला, मिस्टरांना देखील चहा वगैरे दिला आणि आम्ही दोघी असं मस्त चहा घेत इथं गप्पा मारत होतो. खूप गोष्टी मी तिला विचारल्या, खूप गोष्टी तिने देखील मला सांगितल्या आणि छान वाटलं. एक व्लॉगर जेव्हा आपल्याला आणि एक आपलं प्रत्येकाचं आपण जिचे व्लॉग्स नेहमी बघत असतो तिला भेटण्याची आपल्या प्रत्येकाला एक इच्छा असते.
माझी देखील इच्छा होती, ड्रीम होतं माझं तिला भेटणं. आता तुम्ही म्हणाल की ड्रीम म्हणजे ती काय कोणती हिरोईन वगैरे लागून गेली का? तर ती हिरोईनीपेक्षा मला तरी काही कमी वाटली नाही. कारण एक जेव्हा माणूस एका पोझिशनला म्हणजे एका याला पोचतो ना, तेव्हा माणसामध्ये इगो असतो, पण तिच्यामध्ये तसं काही नव्हतं. तिथून येताना मुलांसाठी मोमोज घेतले आणि असं संपवलं.